अय भावा, अरे अर्ध्या रस्त्यातून तुला कोणतरी सोडून गेलं ना, विश्वास ठेव, अर्ध्या रस्त्यातून तुला घ्यायला पण कोणतरी येणार. खचू नको. जे तुझ्या लायकीचं नव्हतं ते देवाने लांब केलं. आता तुझ्यासाठी जे चांगलं आहे ते येणार आहे, फक्त वाट बघ.
वाट चालावी चाला.
बदलून गेलीस तू आणि बदलून गेलं तुझं ते प्रेम. मला अजून एक गोष्ट कळाली नाही की तू तीच आहेस ना जी बोलायची की मी दुसऱ्यासारखी नाही.
उरलो हरलो दुःख झाले सोबती.
माझ्यावर आलेली वेळ एक चांगली शिकवण देऊन गेली. कोणी कोणाचंच नसतं, मग ते प्रेम असो किंवा इतर नाती. तात्पुरती माणसं आपल्या आयुष्यात येतात आणि त्यांचं मन भरलं की आपल्या भावनांच्या विश्वासाचं ते कचरा करून निघून जातात.
प्रेमच नव्हतं तर आयुष्यात कशाला आलीस आणि सोडून जायचं होतं तर स्वप्न कशाला दाखवलीस हा?
वचनांचा पाचोळा उरला उन्हात.
खऱ्याची किंमत खोट्याला कळत नाही, म्हणूनच खरं प्रेम सहजासहजी कुणाला मिळत नाही.
जगण्याची आशा या मनाची भाषा.
उसने हमें ऐसा नजरअंदाज किया कि हमने नजर आना ही छोड़ दिया.
ओट में छुपके देख रहे थे.
नशिबात नसली म्हणून काय झालं, मोबाईलच्या गॅलरीमध्ये अजून जपून ठेवलंय तुला.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलकी.
मला कोणाकडून कोणतीच अपेक्षा नाहीये, कारण मी स्वतःच मानतो मी कोणाच्या लायक नाही.
तुटलेल्या काचेचं सपन हे डोळ्यात.
काय मग हात कसं काय बोलवलास? तू ठीक आहेस ना? काय झालं, तू असं अचानक का बोलवलं मला? तुझ्या डोळ्यात पाणी काय? काही प्रॉब्लेम आहे का? ऐक ना मम्मा, सॉरी, मला सांग ना काय प्रॉब्लेम आहे. बघ, आपल्यात भलेही आता काही नसलं ना तरी मी तुझ्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत. हा, तू मला सांग ना काय झालंय. तुझ्यातून अजून बाहेर नाही पडलोय, पण तरी पण तू मला मुद्दाम दाखवण्यासाठी हे करते का? तू लग्न करते ते तुझी सुखी नाही ना, मला काय या सगळ्यामध्ये घेते? तुझं लग्न तू कर ना.
अरे तुझ्याशी बोलतेय मी, लक्ष कुठे आहे तुझं? सोडून हात सारा प्रवास हा एकट्याचा.
अभिनंदन. ये मी लग्नाला ये ना.